गणेश महाराज, संगत संगतीवर एक फार सुंदर दृष्टांत आहे बघा.
हं.
काय झालं बघा, जंगलामध्ये गाढव आणि वाघ या दोघात भांडणं झाली.
हं.
भांडणं ह्याच्यासाठी झाले की गाढव म्हणायचं गवत पिवळं आहे आणि वाघ म्हणायचं गवत हिरवं आहे.
हं. हं.
पण दोघाचे भांडणं सोडवायला जायचं कुठं मग? राज दरबारात.
हं.
जंगलचा राजा कोण? सिंह. सिंहाच्या दरबारात हे दोघ जण न्यायनिवाडा करण्यासाठी गेले.
हं.
पण न्यायनिवाडा करण्यासाठी दोघं गेल्यावर तिथं दरबारात न्यायनिवाडा सुरू झाला. वाघ म्हणायला लागला की गवत हिरवं आहे, पण गाढव म्हणायचा नाही नाही गवत पिवळं आहे.
हं. हं. हं.
पण मग न्यायनिवाडा करत असताना सिंह म्हणला गाढवाचं बरोबर आहे, वाघाचं चुकलंय, वाघाला शिक्षा द्या, वाघाला जेलमध्ये टाका.
हं.
वाघाला जेलमध्ये टाकलं, गाढव तिथून निघून गेलं. आणि गाढव निघून गेल्यावर वाघ सिंह दादाला म्हणाला, का हो सिंह दादा, तुम्ही असा न्याय का केला? गवत खरंच हिरवं आहे का पिवळं आहे तुम्ही सांगा. सिंह म्हणला गवत हिरवच आहे.
हं.
मग तो म्हणला तुम्ही गाढवाला ओके केलं आणि गाढवाला सोडून दिलं आणि मला जेलमध्ये का बरं टाकलं?
हं.
तो म्हणला तुला शिक्षा द्यायचं कारण एकच आहे, गवत हिरवच आहे, तुझंच खरं आहे, पण तुला शिक्षा याच्यासाठी दिली की तू नादी गाढवाच्या लागला, तू नादी गाढवाच्या लागला, तुझ्यासारख्या वाघानं गाढवाच्या नादी लागावं ही तुझी पात्रता नाही, म्हणून तुला ही शिक्षा आहे.
हं.
म्हणून जीवनामध्ये संगत अत्यंत महत्वाची.
वा वा,
काय म्हणायचं तुम्हाला याच्यावर?
खूप सुंदर.
तुम्हाला काय वाटतं?
माणसाने कोणाच्या नादी लागत जाऊ नये.
हा, कुणाच्या नादी लागण्या.